ओम नमो भगवते वासुदेवाय. Bhagavad Gita अध्याय 14, गुणत्रय विभाग योग. नमस्कार भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांनो, आज आपण भगवद्गीता अध्याय 14 गुणत्रय विभाग योगाचा खरा अर्थ जाणून घेणार आहोत. आपले संपूर्ण जीवन या तीन गुणावर चालते. सत्व, रज आणि तम ही तीन शक्ती आपल्या विचारांना, स्वभावाला, कर्मांना, यशाला आणि अपयशाला नियंत्रित करतात. सत्व, रज आणि तम हे तीन गुण खूप महत्त्वाचे आहेत. ते आपल्या स्वभावावर, कर्मावर, विचारांवर नियंत्रित ठेवायला मदत करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, या गुणांना ओळखा, समजा, त्याच्यावर विजय मिळवा, कारण जो गुणातीत झाला तोच खऱ्या अर्थाने मुक्त होतो. चला तर मग प्रत्येक श्लोकाचा स्वतंत्र आणि सविस्तर अर्थ आपण जाणून घेऊया. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच नवनवीन व्हिडिओ भक्ती रिलेटेड पाहण्यासाठी. श्लोक 1. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी तुला सर्वश्रेष्ठ आणि पवित्र ज्ञान सांगणार आहे. हे ज्ञान समजल्यावर मनुष्य मुक्त आणि श्रेष्ठ बनतो. खऱ्या अध्यात्माला सुरुवात योग्य ज्ञानातून होते. योग्य ज्ञानाचं मार्गदर्शन असणं किंवा आपल्याला योग्य ज्ञान असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानेच आयुष्य, मन शांत, आयुष्य सुंदर व्हायला मदत होते. हे ज्ञान समजून चालल्याने साधक माझ्या मनाने रूपाला पोहोचतो. ज्ञान मनुष्याला देवत्वाच्या जवळ नेते. त्यामुळे ज्ञान असणं खूप महत्त्वाचं आहे. संपूर्ण सृष्टीचा आधार असलेली प्रकृती हे माझे रूप आहे. जीवाची बीजे मी त्या प्रकृतीत टाकतो. सृष्टीमागे एक दैवी नियम व शक्ती आहे. सर्व देहाचे जन्मस्थान प्रकृती आहे आणि मी सर्व जीवाचा पिता आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी सर्व जीवांचा पिता आहे. विश्वातील सर्व जीव एकाच मुळातून आले आहेत. प्रत्येकाचे जीव एकाच मुळातून आले आहेत. श्लोक 5. सत्व, रज आणि तम हे तीन गुण जीवाला देहाशी बांधून ठेवतात. कोणते गुण? सत्व, रज आणि तम. आपला स्वभाव, विचार, कर्म हे तीन गुण ठरवतात. श्लोक 6. सत्वगुण निर्मळ, प्रकाशमान आणि सुख देणारा आहे. नीट लक्ष द्या. सत्वगुण निर्मळ, प्रकाशमान आणि सुख देणारा आहे.
तो जीवाला ज्ञानाशी जोडतो. सत्वगुण उन्नती देतो, पण त्याचा अहंकार बांधून ठेवू शकतो. श्लोक 7. रजोगुण. अर्थ, रजोगुण इच्छा, आसक्ती आणि न संपणाऱ्या धावपळीला कारणीभूत असतो. रजोगुण प्रगती देतो, पण मन अस्थिर करतो. पण आपलं मन स्थिर ठेवणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. श्लोक 8. तमोगुण. तमोगुण अज्ञान, झोप, आळस, भ्रम निर्माण करतो. तमोगुण मनुष्याला खाली ओढतो. श्लोक 9. तीन गुण जीवावर राज्य करतात. सत्व आनंदाने, रजकर्माने, तम अज्ञानाने बांधतो. गुणापासून कोणीही सुटत नाही. श्लोक 10. कधी सत्व वाढते, कधी रज, कधी तम. ते एकमेकावर विजय मिळवत राहतात. आपले मन का बदलत राहते? आपले मनही कधीही स्थिर राहत नाही, सारखं अस्थिर असतं. हे करू का ते करू, तिकडं जाऊ का इकडं जाऊ. इथं जरी तुम्ही वाचत असाल तर तुमचं मन दुसरीकडं कुठेही असू शकतं. असं आपलं मन बदलत राहतं, कारण गुण बदलतात. श्लोक 11. ज्ञान, प्रकाश, स्वच्छता, शांतता जाणवली तर सत्वगुण वाढला आहे. सकारात्मकता म्हणजेच सत्व. नेहमी सकारात्मक विचाराचं राहावं, नकारात्मक विचार करू नका. सकारात्मक विचार केल्याने काही त्रुटी दूर होतात, अडचणी दूर होऊ शकतात. श्लोक 12. अतिशय इच्छा, लोभ, अस्थिरता, धावपळ हे रजोगुण उफाळ्याची लक्षणं आहेत. रजोगुण जीवन विस्कळीत करतो. श्लोक 13. अर्थ, अंधार, भ्रम, झोप, आळस याचा अर्थ तमोगुण वाढत आहे. या गुणामुळे मन कमजोर होते. सत्वगुणाने मरलेला मनुष्य पुण्यवान लोकांमध्ये जन्म घेतो. सत्वाचे फळ सदैव उन्नतीचे असतं. सत्वाचे फळ नेहमी उन्नतीचं असतं. श्लोक 15. रजोगुणी मनुष्य मानसात जन्म घेतो, तमोगुणी अधोगतीला जातात. गुण आपले भवितव्य घडवतात. श्लोक 16. सत्वाचे फळ शुद्ध ज्ञान, रजाचे फळ दुःख, तमाचे फळ अज्ञान असं फळे मिळतात. जीवनाची गुणवत्ता गुणावर अवलंबून असते.
आपण जे गुण करल, आपण जे गुणावर हे असल करेल, त्याच्यावर आपल्या जीवनाची गुणवत्ता, जीवनाची प्रगती अवलंबून असते. त्यामुळे चांगले गुण करा. सत्वातून ज्ञान जन्मते, रजातून लोभ आणि तमातून मूर्खपणा. तुमचे विचार म्हणजेच तुमचा प्रमुख गुण. तुमचे जे विचार असतील तेच तुमचा गुण असेल. श्लोक 18. सत्वगुणी वर जातात, रजोगुणी मध्यम राहतात, तमोगुणी खाली जातात. म्हणजे प्रगती खाली ओढली जाते. गुण म्हणजेच उन्नती किंवा अधोगती. जेवढे तुमचे चांगले गुण असेल तेवढी तुमची उन्नती व्हायला मदत होईल. जो गुण कर्माचे कारण आहेत हे पाहतो तो मुक्तीच्या मार्गावर चालू लागतो. गुणाची ओळख आध्यात्मिक बुद्धी. गुणाची ओळख म्हणजेच आध्यात्मिक बुद्धी होय. ज्याला चांगले गुण करायचं आहे अशी ओळख आहे त्याला आध्यात्मिक बुद्धी असते. श्लोक 20. गुणावर विजय झाल्यावर जन्ममरण मिटते. गुणापलीकडे जाणे म्हणजे मोक्ष मिळवणे होय. श्लोक 21. अर्जुन विचारतो, गुणावर कसा विजय मिळवायचा? अर्जुन भगवान श्रीकृष्णांना विचारतात, गुणावर कसा विजय मिळवायचा? हा प्रश्न म्हणजे अध्यायाचा मुख्य भाग आहे. गुणातीताची चिन्हे. ज्याला सुख दुःख समान आहे, समान वाटतं, तो समान मानून घेतो. मान अपमान समान वाटतो, शांत, स्थिर, निस्वार्थ. जो मी नाही म्हणतो, मीपणा गाजवत नाही, तो गुणातीत आहे. गुणांना स्वीकारणे आणि त्याच्यापासून दूर राहणे गुणातीतेचे लक्षण आहे. जो काहीही मिळाले तरी समाधानी राहतो. नीट लक्ष द्या, आपल्या आयुष्यात खूप उपयोगी ठरणारं असं वाक्य आहे. जो काहीही मिळाले तरी समाधानी राहतो, ज्याचे मन अविचल आहे, तो मुक्त आहे. समाधान म्हणजेच गुणातीतता. श्लोक 25. जो भक्ती योगाने माझे शरण येतो, जो भक्ती योगाने माझ्या शरण येतो तो सहज गुणातीत होतो. फक्त भक्तीनेही गुणावर विजय मिळतो. श्लोक 26. अविरत प्रेम आणि भक्ती केल्यामुळे साधक माझ्यात विलीन होतो. भक्ती ही सर्वात सोपी मुक्तीची वाट आहे. भक्ती ही सर्वात सोपी मुक्तीची वाट आहे.
श्लोक 27. मीच परब्रह्माचा आधार आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनांना सांगतात, मीच परब्रह्माचा आधार आहे. जीवन, अमरत्व, आनंद हे माझ्यापासूनच निर्माण झाले आहे. सर्वांचे अंतिम सत्य म्हणजेच भगवान श्रीकृष्ण होय. त्यांच्यापासूनच या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या आहेत असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. अध्याय 14 आपल्याला शिकवतो, गुणानुसारच आपला स्वभाव, भविष्य आणि कर्म घडते. सत्व वाढवा, रज शुद्ध करा आणि तम कमी करा असं गुणांबद्दल माहिती सांगतात. यातूनच गुणातीत होण्याचा मार्ग सुरू होतो. ही शिकवण आयुष्य बदलणारी आहे भक्तांनो. व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका.